सकाळचा पोह्यांचा नाश्ता करून मी वळली आजच्या जेवणाकडे. तर आजच्या जेवणात आहे ही थाळी, ज्यामध्ये काल एकादशी असल्यामुळे आज पूर्ण जेवण बनवायचे होते, ज्यामध्ये डाळ, भेंडी फ्राय, सलाद, भात, पोळी आणि पापड. पापड अगदी ऑप्शनल आहे, मला आवडतो म्हणून मी ठेवलेला आहे. तर बाकी तर तुमची इच्छा, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही ठेवू शकता, नाहीतर स्किपही करू शकता. तर इथे मी तांदूळ आणि डाळ घेतलेली आहे स्वच्छ धुवून कुकर लावायसाठी. दोन तीन पाण्याने मी धुतलेली आहे. जोपर्यंत याचं पांढरं पाणी निघून जात नाही तो तोवरच तुम्ही धुते याला. तीन चार पाण्यात निघून जातं. तिकडे गरम करायला पाणी ठेवलेलं आहे मी आणि कुकरही गरम करायला ठेवलेलं आहे. हे पांढरं पाणी निघेस्तोवर मी याला धुवून घेते आणि त्यानंतर मी याला गॅसवर ठेवते गरम करायला. कारण असं म्हणतात की तो वरचा जो स्टार्च आहे तो खाऊ नये, तो काढलेला बरा असतो, खास करून की डाळीसाठी. कारण डाळ डाळीचा जो वरचा स्टार्च असतो तो ॲसिडिटी किंवा जळजळ जे होतं त्यासाठी असतो. तर माझी आई काढते, त्यामुळे हे बघा जसं व्हिडिओत मी दाखवलेलं आहे असं मी स्टार्च पूर्ण काढून घेते, थोडंसं त्याला उकळून आणि मग नंतर त्याला कुकरमध्ये लावते. तर भातामध्ये मी भातात लागेल तेवढं मी मीठ आणि वरणात थोडी हळद टाकून त्याला कुकरमध्ये लावून दिलेलं आहे सिट्ट्या होण्यासाठी, जेणेकरून की लवकर शिजतं हे आणि जो टाईम घेत नाही. आणि कुकरही ऑलरेडी गरम केलेला होता मी. इकडे माझी कणिकही मळून झालेली आहे. फोडणीचं वरण करणार आहे, त्यामुळे मी इथे छोटे दोन कांदे घेतलेले आहे आणि त्याचे जे वरचे देठ असतात येल्लो कलरचं ते मी काढून घेतलेलं आहे. ते खाऊ नये असं म्हणतात. तर इथे मी छोटे छोटे काप केलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मोठे कापही ठेवू शकता. आणि मी फोडणीची डाळ बनवणार आहे, त्यामुळे मी इथे लागणारं साहित्य घेते आहे. इकडे कुकरच्या सिट्ट्याही होत आहेत. तेवढ्या वेळात मी इकडे मिरच्या, टमाटे आणि कांदे कापून घेतलेले आहेत. मिरच्या आणि ते देठे कापून घ्यायचे आहेत. या मिरच्या मी जास्त घेतल्या कारण या अजिबात तिखट नाही आहेत. इथे माझं मिरच्या, टमाटे, कांदे कापून झालेले आहेत आणि थोडे मी कढीपत्ताही घेतलेला आहे. तर नॉनस्टिकचा एक पॅन घ्यायचा, त्याला गरम करायचं आणि ही पावभर भेंडी होती तर मी टाकलेली आहे भेंडी, कारण आपण भेंडी फ्राय बनवणार आहे. गरम आचेवर याला दोन तीन मिनटं परतायचं, जेणेकरून की ती गरम होते आणि तिचं जे पाणी असतं ते निघतं. त्यामध्ये एक चम्मच मी एक डौल म्हणजे तेल टाकलेलं आहे, त्यांनी फ्राय करून घ्यायचं, जेणेकरून की त्याला गरम होतं आणि त्याच्यातलं जे पाणी असतं ते निघून त्याला ड्राय व्हायला मदत होते. थोडं हे परतून घ्यायचं आणि याला बिना झाकताच शिजवायची आहे भेंडी फ्राय. तर थोड्या थोड्या वेळाने हलवत राहायचं, थोड्या थोड्या वेळाने स्टर केलं की जेणेकरून की ती जळणार नाही खालून. बघा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते आहे तसं इथे थोड्या थोड्या वेळाने मी त्याला स्टर करते आहे. इथे बघा त्याचा कलर चेंज झालेला आहे, तो थोडासा ब्राउनिश झालेला आहे आणि इथे थोडे मी मसाले टाकलेले आहे, तिखट, धन्याचे पूड, हळद आणि चवीनुसार मीठ. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कमी जास्त मसालेही करू शकता. यात बाही बाकी काहीही टाकायचं नसतं, नाही याच्यात कांदा जात, नाही याच्यात टमाटा जात. हळूहळू इकडे त्याला हलवत राहायचं आणि थोडं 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 थोड्या वेळाने त्याला बघत राहायचं. आता <clears throat> मला माझी भेंडी थोडी ड्राय वाटली म्हणून मी थोडं वरनं तेल घातलेलं आहे.
आता याला थोडं थोडा वेळ आपण साईडच्या गॅसवर ठेव. मी स्टीलची कढई ठेवलेली आहे, त्यात मी तीन डौल तेल घेतलेलं आहे, कारण माझं माझी डाळ जास्त होती. तुमची कमी असेल तुम्ही कमीही ठेवू शकता. आणि इकडे मी कुकरमधनं डाळ काढलेली आहे, ती थोडी घोटून घेऊया रईच्या हिशोबाने. थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीनुसार अर्धा चम्मच, आणि ती चांगली एकजीव होईस्तोवर घोटून घेतलेली आहे. त्यानंतर आमच्याकडे अशीच खातात, त्यामुळे मी घोटलेली आहे. त्यानंतर गरम झालेलं आहे तेल आणि मध मधून मधून भेंडी ही थोडीशी स्टर करत राहायची. इकडे तेल चांगलंच गरम झालेलं आहे. जिरा मोहरीचा इकडे तडका दिलेला आहे. जिरं मला आवडतं त्यामुळे मी टाकलेलं आहे, तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर याच्यात मिरचीचा तडका द्यायचा आहे आणि मिरची थोडी गरम झाली की त्यात थोडीशी फ्राय करायची, जेणेकरून की त्याचं जो सेंट असतो किंवा त्याची चव ती उतरते. त्यानंतर याच्यात कांदा आणि मी कढीपत्ता घातलेला आहे, तो थोडा गोल्डन ब्राऊन होईस तो परतून घ्यायचा आहे आणि मधून मधून भेंडीकडेही थोडं लक्ष द्यायचं आहे. सायमल्टेनियसली दोन्ही एकाच वेळेस गोष्टी होतात. हा थोडा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. यात मी लसूण आल्याची पेस्ट टाकलेली आहे. तुमच्याकडे लसूण आल्याची पेस्ट कशी करतात मला सांगा. आमच्याकडे लसूण आलं आणि जिरंची पूड त्यात टाकतात. आणि इथे मी आता त्याला थोडंसं होऊ द्यायचं आहे, कारण लसूण कच्चा टेस्ट येऊ नये त्यासाठी मी थोडंसं परतून घेते आहे यात. हा झालेला आहे लसूण. आता मी यात थोडेसे खडे मसाले टाकणार आहे, म्हणजे आपले नेहमीचे. मी माझ्या चमच्याने टाकलेले आहे, तुम्ही तुमच्याने कमी जास्त करू शकता. लाल तिखट, धन्याची पूड, कलमीची थोडी टाकलेली आहे, हळद, गरम मसाला आणि इथे मी चवीनुसार मीठ आणि इथे मी थोडं जिरे पूड टाकलेलं आहे. सगळं परतून घ्यायचं आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे लोकं काय करतात, लगेच टमाटर टाकतात, तर टमाटर टाकायचे नाही. जे मसाले झाले आहे ते थोडं ॲक्टिवेट होऊ द्यायचे, जेणेकरून की भाजीला थोडी वेगळी चव येते. मी कधीच लगेच टमाटर टाकत नाही, थोडीशी एक दोन मिनटं परतते आणि मग त्यानंतर त्याच्यात टमाटर टाकते, जेणेकरून की ती फोडणी चांगली कडक बसते. कडक बसली की थोडं त्याला सेंट पण येतो आणि भाजीला चव पण वेगळी येते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मी एक चम्मच पाणी टाकलेलं आहे, जेणेकरून ते खाली लागू नये. आणि यात मी दोन पोहे खायच्या चमच्यानी चटणी टाकलेली आहे. ही चटणी कैरीची आहे, माझ्या आईने करून ठेवलेली होती. rasamसारखं थोडं आंबट गोड करायचं म्हणून मी केलं. इकडे भेंडीही आपली झालेली आहे. माझी आई फ्राय भेंडी जास्त कडक खात नाही, त्यामुळे त्यासाठी मी थोडीशी ओलसरच काढून ठेवलेली आहे. बघा इथे तेल सुटलेलं आहे आणि आपला मसालाही खाली लागलेला नाही आहे. आता हा थोडासा स्मॅश करून घ्यायचा, जेणेकरून की जे टमाटे वगैरे असेल ते दाताखाली येऊ नये. कोणाकोणाला आवडतं, कोणाकोणाला आवडत नाही, त्यामुळे हे पूर्ण स्मॅश करून घ्यायचे. आणि ही अशी प्युरी झालेली आहे. आता याचं जी डाळ होती ती पूर्ण गार ओतून घ्यायची आणि याला मिक्स करून घ्यायचं. मग अशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मला थोडंसं आंबट गोड वरण आवडतं, त्यामुळे मी जी ती जी मग अशी कैरीची जी चटणी टाकलेली होती ती त्याने थोडंसं आंबटपणा येतो आणि मी त्याचसाठी बॅलन्स व्हायचं म्हणून इथे पोहे खायच्या दोन चमच्याने गूळ टाकलेला आहे. आणि हे मिक्स करून घ्यायचं आणि याला एक एक दोन तुमच्या हिशोबाने जशी तुम्हाला कन्सिस्टन्सी हवी आहे तशी उकळी आणायची. मी इथे थोडी त्याला घट्ट ठेवायचं होतं म्हणून मी याला एक दोन उकळी आणलेली आहे. बघा इथे छान मस्त असा कलर आलेला आहे, दोन उकळ्या आलेला आहे, गदगद मस्त उकळलेली आहे. आपलं वरण छान प्रकारे झालेलं आहे.
आणि मी गॅस बंद केलेला आहे. इथे माझे भांडेही झालेले आहे. आता मी नैवेद्य करते आहे. आमच्याकडे फुलकेच खातात म्हणून हे देवासाठी नैवेद्य म्हणून छोट्या पोळ्या आहेत आणि आता आमच्याकडे फुलकेच खातात. तर ही बघा मोठी पोळी, ही पोळीसुद्धा झालेली आहे जेवणाची तयारी. आणि इथे मी नैवेद्यही माझे झालेले आहे. लास्टपर्यंत व्हिडिओ बघितला त्यासाठी धन्यवाद.